हो पप्पांनी ते सांगितलं होतं की जोपर्यंत सर्वांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही लाभ घेणार नाही कारण पप्पांनी आधीच सांगितलं होतं की मी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी काहीही करणार नाही करणार ते समाजासाठीच करणार तर त्यामुळे पप्पांनी आधीच सांगितलं होतं त्यामुळे आम्ही त्या नोंदीचा लाभ घेतला आता घेणार मला एक सांग तू सरकारला तू खूप लहान आहेस तरी पण तू पप्पाच्या काळजीपुटी सरकारला इशारा दिला होता त्याबद्दल तू काय सांग आता तुझी भावना काय हो आधी कारण सरकार काहीच हालचाल करत नव्हतं आणि खूप भीती वाटत होती कारण पप्पांची तब्येत खालवत चालली होती इतकी भीती वाटत होती की त्यावेळेस का खूप म्हणजे खूपच आम्ही घाबरलेलो होतो पण आता इतका आनंद होतोय की सरकारचे खरंच खूप आभार आम्हाला आरक्षण दिल्याबद्दल भाऊ होण्याचं कारण फक्त सरकारच होतं कारण सरकार नुसता वेळ काढूपणा करत होतं कधीही त्यांची ठोस भूमिका दाखवत नव्हतं पण आज दाखवल्यामुळे सरकारचे खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा बी देतो की आमच्या लढ्याला तुम्ही यश मिळून देतो साडेपाच महिने झालं ते घरी आलेले नाहीत आज तरी असं वाटतं ते नक्कीच आता घरी येतील आणि सर्व म्हणजे अगोदर असं सांगेन की ज्या कुटुंबाच्या व्यक्तींनी बलिदान दिलं सगळ्या सगळ्यात अगोदर ह्या आरक्षणाचा मोठा वाटा म्हणजे त्यांचाच तुम्ही वारंवार भौक झाले होता जेव्हा पण तुम्ही मीडियाशी बोलायचं तुम्हाला अश्रुया पाहिजे आजी तुमची नेमकी भावना काय तुम्ही आनंदी दिसता हो आज खूप आनंद वाटतो की आज न्याय मिळाला आणि सगळ्या समाजालाही न्याय मिळाला त्यासाठी खूप आनंद वाटतो शब्द नाही तितका आनंद झाला जरंगी पाटलांशी काही संपर्क झालाय का ते परत घरी कधी येणार आहेत नंतर कधी येणार आहेत नाही आतापर्यंत नाही झाला आणखी टीव्ही वरच पाहते बर काय भावना तुमची आज नेमकी तुम्ही काय केलेलं आहे <laughs> आणखीन सध्या काहीच नाही केलं ते घरी येतील तुमच्या किंवा म्हणजे तुमच्या त्यांच्याशी संपर्क संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय का नाही केला ते जाताना सांगून गेलेले होते की आलो तर तुमचा गेलो तर समाजाचा तर आंदोलनाच्या काळात कधीच आम्ही त्यांना फोनही लावित नाही आणि त्रास कसलाच देत नाही नाही तरी तुम्ही मला एक सांगा ज्या वस्ती मुंबई वारीला निघाली होती त्यावेळेस तुम्ही आणि तुमचं पूर्ण संपूर्ण कुटुंब भावनिक झालं होतं तो तो क्षण आणि ह्या क्षणात मध्ये काय काय तो क्षण एक दुःखाचा सरकारने आरक्षण दिला असतं तर त्यांना तितकं लांब जाण्याची गरज पडली नसती ना नस आज इतकी खुशी झाली की गंगनाथ मारणार नाही मुख्यमंत्री मोठं काम केलं वाटली का हा खात्री वाटली होती का हा खात्री होती ना शपथली होती आईली आनंद केला सारे जुने शेपतीला जागतील असं तुम्हाला म्हणायचं खात्री होती हा खात्री होती आम्हाला बाबा तुम्ही मला एक सांगा ते नोंदीसाठी तुम्ही गेले होते ते खरं काय कारण पाटलाने काही सांगितलं नव्हतं आणि तुम्ही गेले होते का तुम्हाला कोणी नेलं होतं मीच मनाने गेलो तर ते बाल ते माल समजले चला गेलो तिथं पाहिले सापडी नव्हतं सापडी नव्हतं आणि बाबा तुमच्या लेकरांना म्हणजे मनोरंजन शपथ वाहिली होती की जोपर्यंत समाजा समाजात मी समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळणार ना तोपर्यंत मी कुणबी नोंदीचा लाभ घेणार नाही तुम्हाला काय वाटतं हा तर घेते ना सगळेच घेते आम्ही घेऊ आनंदीत आहात बाबा आज आनंदीत आहात तुम्ही हा आनंद झाला ना जयंत आम्हाला बरे जरंगे पाटलांशी काही संपन्न झालाय का कधी येणार आहे कधीच नाही म्हणलेच नाही अजून येऊस्तर समजा येतील ये त्यांच्या काय येतील लेखाला बोललेत का बाबा काही नाही काहीच नाही म्हणलं त्यांचा सत्कार करू न मोठा सत्कार